हाय सगळ्यांना, शुभ सकाळ. आज चिऊ चिऊ बंद आहे, चिड्या अजून उठल्या नाही. वातावरण एकदम ढगाळ आहे, थंडी बिलकुल नाही. आणि आमचे पिलं पिऊन मस्त खेळू राहिले दरवाजात. दरवाजा उघडा ठेवला की घरातही जातात, असलं नसलं ते खायलाही लागले आता ते. आणि पाणी तपू राहिलं मस्त चुलीवर. आज चुलीजवळ कोणीच नाही, सगळेजण बाहेर ते कुठे करून बसू राहिले मस्त. सकाळीच उठल्याबरोबर पाहा लागते बकऱ्याले. आमच्या बाईले बकरीले इले जास्त भरू राहिली हे 2 दिवस झाले. आणि आईची तब्येतही नाही बरोबर 2 दिवस. ताबडतोबड धुतो मी. आणि इकडे बकऱ्यानं किती दांगडो केला. तीस खाणे ना तीस हागणे ना तीस मुतणे. आणि मी बी लागतो आता माझ्या कामाले. जराशी थंडी वाजू राहिली, पण आईनं रात्री स्वेटर घातलं होतं माया, म्हणून मला आज स्वेटर नाही घालायला. मी फक्त टोपीच घालून ठेवली. चला लागा बाप्पा सकाळी स्वयंपाकाले. आज जराशी उशिरा उठली मी, लवकर झालं पाहिजे सगळं. मा मागे लय अलग गडबड असते. दोनच पोळ्या टाका लागत, पण गडबड काही होत नाही. पण जाऊ द्या, म्हणाले बोलायले कोणी नाही. जेव्हा मनात वाटलं तेव्हा करा, जेव्हा मनात वाटलं तेव्हा खा. आणि आज बनणार आहे मस्त वांग्याची भाजी, मसाल्याचे वांगे सगळे. चला मग पोळ्या घेतो करून, मग दाखवत तुम्हाला मस्त वांग्याची भाजी कशी बनवतात ते. आणि एकदम कवळे आणि ताजे ताजे वांगे आहेत. आज सगळेच वांगे करतो, मस्त बारीक बारीक आहेत. तेल टाकलं कढईत मस्त आणि वांगे कापून घेतले. 5 वांगे आणले होते, त्यातले एक सडेल निघलं, आता 4च उरले. आणि मस्त असे कापून घेतले पा, कारण की सडेल पिडेल असले तर मग ते दिसतात. मस्त बारीक बारीक वांगे आहेत आता. आणि वांगे करण्यासाठी लागणार आहे आपल्याला टमाटर. कांदा टाकून देतो तेलात. कांदा होऊ द्यायचा मस्त.
मस्त हिरवा सांबार वाटेल आहे, म्हणून म्हटलं चला आज वांगेच घेऊ करू मस्त सगळे. लय दिवसाच्या बाद खाऊ राहिली मी वांगे, नाहीतर मग निरा मटण आणि दाणे, मटण आणि दाणेच चालू आहे. आपला कांदा झाल्यावर मस्त टाकायचा मसाल्याचा गोया आणि तो बी मस्त घ्यायचा भाजून तेलात. तडतड वाजू राहिला, पाणी राहिला का काय? कुठं चालली हो तू? याच्यात टाकायची हळद थोडीशी. मसाला उलटा घेतला की फारच लय पडते, फुटेल नाही वाटते बरोबर. मसाला मस्त घ्यायचा फिरून मसाला, हळद आणि त्याच्यात टाकायचं टमाटर आणि हिरवा सांबार. टमाटर आणि हिरवा सांबारही होऊ द्यायचा मस्त. पण आता टमाटर आणि हिरवा सांबार व्हायसाठी टाका लागणार आहे आपल्याला मीठ. गेलं मीठ. हे फिरून घ्यायचं मस्त. झाला मस्त मसाला बोल बोलता. आणि ह्याच्यात टाकून द्यायचे हे वांगे. वांगे मस्त भिजू घातले होते याच्यात, सारं पाणी निघते वांग्याचं. लाल लाल मैक मैक वांगे तर भले पॉश आहे. आणि हे घ्यायचे फिरून. हे लहान लहान आहेत म्हणून याच्यात काही मसाला भरला नाही मी. फिरून घेतल्यावर याच्यावर ठेवायचं झाकण. मस्त वाफ लागू द्यायची त्याले, मसाल्याले. सगळा मसाला भरते मग, म्हणजे चव येते वांग्याले. सगळा गेली वाफ लागेल, घेतो एवढे दाणे भाजून. दाणे असल्यावर रोजच्या जेवणात दाणे पाहिजेच, बरं वाटते जरासं, जेवण केल्यासारखं वाटते. आणि राहिला आता चहा करायचा आपला. तर चहा याच कटोरीत करून घेतो, कारण की ते तेवढे कमीच पडतात, किती आणा. मटणही उरेल आहे रात्रीचं जरासं, वांग्याची भाजी केली म्हणजे संध्याकाळी टेन्शन नाही. संध्याकाळी तर मी स्वयंपाक करूच नाही राहिली. आणि विशेष म्हणजे संध्याकाळचा चहाही नाही प्यावट राहिला मला. चहा 2-3 दिवस झाले चहाही बंद केला, चहाचं नावच नाही. प्यावाच नाही वाटत तर मग प्यायचंच नाही. वांगे जरासे चुरचूर वाजू राहिले, नाही जवा.
मस्त कलर बदलला येईन आता. आणि याच्यात टाकायचं पाणी, आपल्याला जेवढं पाहिजे तेवढं. मला काही जास्त नाही लागत भाजी, म्हणून मी थोडंच टाकलं कमी. याच्यावर ठेवायचं आता डबल झाकण. दाण्यावर मीठ टाकायचं थोडंसं. आणि आता ती चहा. आणि आजही बकरी भरेल आहे, बकरी धुवून घ्यायला लागते आज सगळे कामं झाल्यावर. चहा पितो आता, पसारा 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 असारा नेतो बाहेर आणि घेतो बकरी धुवून. मग लय गडबड होते जीवाच्या मागे. आज तर जसा लयच पसारा झाला बापा. ठेवायला जागा नाही काही काही. हा चहा चढवला आता गॅसवर चहा. चहा शिजेलोक शिजून येते. वांग्याची भाजी व्हायला शिजून येते चहा. चहा घेतला की मग निघले बाहेर. या मग चहा घ्यायला. चहा शिजला मस्त. भाजी शिजू म्हणजे शिजली, पण जराशी वाफू देतो तिले. चहा घेतो घेऊन आणि नेतो एवढा पसारा सगळा बाहेर. गरम गरम मस्त घट्ट दुधाचा चहा. आणि चहासोबत खायला आहे खारी. सारे तुकडेच तुकडे, तीन खाऱ्या आणि सारा पसाराच पसारा. आज एवढ्या दोन खाऱ्या खाल्ल्या की 3 वाजे लोकही भूक लागत नाही मला.